सकाळी 8 ते 9 असा रिपोर्ट कार्ड घेण्यासाठी टाईम दिला होता शाळेतून, म्हणून आता लवकर आवरलं 8:30पर्यंत आणि दोघांना घेतलं सोबत, कारण घरी दुसरं कोणी नव्हतं. दोघांना घरी ठेवलं असतं तर भांडण करत बसले असते. आणि मग निघाले शाळेत जायला. तर शाळेत पोहोचले होते आणि मेन गेटवर खूप गर्दी होती, म्हणून जरा लांबच स्कूटी पार्क केली आणि आतल्या बाजूने चाललो होतो. खूप सारे पेरेंट्स येत होते आतून रिपोर्ट कार्ड घेऊन आणि भरपूर पेरेंट्स चालले होते आतमध्ये. पार्किंगला सुद्धा जागा नव्हती आज, सगळेजण आलेले होते. आमच्या वेळी असं नसायचं गावाकडं, आपला रिपोर्ट कार्ड आपणच जाऊन घेऊन यायचा असं होतं. आणि इथं मुलं नाही आहेत पण पेरेंट्स आहेत सगळे आणि मी दोघा मुलांना पण घेऊन आलेली आहे. तर सगळेजण <laughs> खूप एक्सायटेड वाटत आहेत, म्हणजे बघून तरी असं वाटतंय. आणि एकमेकांशी बोलता बोलता मस्त चाललेले आहेत सगळेजण, डिस्कस करताय कोणाला किती आले, कोणाला किती आले, कोणाची तयारी झाली होती नव्हती झाली, असं सगळ्यांचं चाललंय. असा एक वेगळाच माहोल तिथं तयार झालेला आहे. आणि आज मुलं कमी आणि पॅरेंट्स जास्त दिसतात शाळेत. आता इथे येऊन पोचलेली मी प्री प्रायमरीच्या बिल्डिंगमध्ये आणि सगळ्यात आधी शिवांशचा रिपोर्ट कार्ड घ्यावा म्हटलं, कारण आरूची हिंमत होत नव्हती बहुतेक, तिला थोडंसं टेन्शन होतं. ती म्हणली मम्मा आपण अगोदर शिवांशचा घेऊया आणि नंतर माझ्या क्लासमध्ये जाऊया. मग शिवचा रिपोर्ट कार्ड घेतला आणि नंतर मग आरूच्या क्लासमध्ये गेली, आरूचासुद्धा रिपोर्ट कार्ड घेतला. ठीक होतं, एवढं काही नाही, चांगले आले होते दोघांना. आणि ॲक्टिवा 10 दिवस गावाला गेलो होतो म्हणून काढलेलीच नव्हती आणि उन्हामुळं की काय काय माहिती त्याच्यातली हवा पूर्ण निघून गेलेली होती. तसं तर पुढचं टायरच तिचं बाद झालेले, टाकूनच घ्यावं लागणार आहे नवीन, पण मग हवा टाकून घेतली कारण मग मुलं सोबत असल्यावर भीती वाटती आणि चाक पुढचंच आहे ज्याच्यात हवा कमी येते, म्हणून मग म्हटलं जाता जाता इथे एक गॅरेज आहेच तर भरून घ्यावं. तर आता आम्ही आलो रिपोर्ट कार्ड घेऊन घरी आणि 9:30 9:15 वाजलेले आहेत. तर घरातली कामं पण बाकी आहेत. आणि तुम्ही मागं बघू शकता इथला TV काढला आपला आणि दिला रिपेरिंगला. त्याचे पप्पा आणि हा TV cricket खेळत होते घरात आणि दोघांनी TV फोडून टाकला, बॅट लागली टीव्हीला आणि सिक्स मारत होता आणि फुटून गेला TV.
आणि मी असं केलं होतं आणि असंच केलं.
मग आता TV दिलाय रिपेरिंगला. सोनीचा TV होता म्हणून सोनी कंपनीलाच रिटर्न दिला. त्याची स्क्रीन गेली होती, ती स्क्रीन टाकायला. दुसरा TV घेण्यापेक्षा म्हटलं मग 15,000 रुपये खर्च होता, तर स्क्रीन जरी टाकली कंपनीचीच तर चांगला TV होऊन जाईल, म्हणून मग तोच TV रिपेरिंगला दिलाय काल. आणि आता हे दोघं जण बसलेत, हिचाच रिपोर्ट कार्ड ही बघत बसली. काय वाटतंय मग, किती पर्सेंटेज आले?
89.20.
89.20 आले. तर आम्हाला अपेक्षा होती 95पर्यंत, 95च्या 90च्या पुढं तरी होती अपेक्षा, कारण तशी तयारी.
आणि माझे आणि माझे मम्मा,
तुझा एक्सलेंट ग्रेड, एक्सलेंट आला बेटा, एक्सलेंट. तर ह्या आमच्या मॅडमचा रिपोर्ट कार्ड तुम्हाला दाखवते, दाखव.
तर हिचे आले, कुठं गेले, हां, 89.20. तर फर्स्ट सेमिस्टरमध्ये पण आजारी होती, सेकंडमध्ये पण आजारी होती. सेकंडमध्ये तर इंजेक्शन देऊन देऊन पाठवत होती मी, आहे ना. <laughs> औषधं खात नव्हती, गोळ्या खात नव्हती, म्हणून इंजेक्शन देऊन आणायचे आणि पेपर लिहायला पाठवायचे. जाऊ द्या, तब्येत महत्त्वाची, हेल्थ महत्त्वाची. काय दहावी बारावीला नव्हती, आहे ना पिलू? पुढच्या वर्षी छान करायचं. हां, तरी पण ठीक आहे. कुठं गेली
आता
सेमीटर? हां, इंग्लिशमध्ये 90, 95 गुजराती, हिंदीमध्ये 89, 74. मॅथ्समध्ये दोन्ही टाईम तू मिस्टेक केलेले आहेत बेटा, सिली मिस्टेक केलेले आहेत मॅथ्समध्ये. आणि सायन्समध्ये चांगले आहेत 90 आणि इथं 98 आहेत सेकंड सेमिस्टरमध्ये, है ना. तर हा आहे आरवीचा रिपोर्ट कार्ड. ठीक आहे, बिचारी आजारी होती तर काय.
मम्मी, माझं बी बोल ना.
हा, तुझा पण दाखव, कुठे गेला तुझा? हा, ही राहिला. हे आमच्या शिवांशचा रिपोर्ट कार्ड. शिवांशला एक्सलेंट ग्रेड आलेला आहे. कुठे गेला ग्रेड? चांगला आहे शिवांशचं, काही टेन्शन नाही. काय आम्ही अभ्यास पण करून घेतला नव्हता, तरी पण चांगले आले त्याला. आणि तो पण फार आजारी होता, 10 दिवस ॲडमिट होता तो, तरी पण त्यांनी पण चांगले केलेले आहेत. हा त्याचा ग्रेड आलेला आहे एक्सलेंट. त्याला डेंग्यू झाला होता बिचारा, एक्झामच्या एक महिना आधीच ॲडमिट होता, तरी पण छान केलेले ना, ना पिलू? आता फर्स्टमध्ये अजून चांगलं करायचं. हां, आणि ह्या बाई तर किती पण सांगून तशीच मिस्टेक करतेत. किती मार्क्साचं सोडलं तू?
6.
6 मार्क्सचं सोडून दिलं, येत होतं तरी सोडून दिलं. हां, आरामात 1% वाढला असता, 90 तरी झाले असते, 90 प्लस ना.
आणि 2 मार्क्स आहे. मॅमने बोललं कान पकडायला.
तर 95 सणायाचे किती होते बेटा? तू पण काही कमी नाही आरू, नाही अभ्यास करून एवढे छान मार्क्स आलेले तुला माहिती आहे का? आजारी होती तरी थोडीशी तयारी केली ना चांगले येतील तुला, बघतो पुढच्या वर्षी नीट लक्ष दे जरा. गाढव कुठली, बाहेरचे पोरं येऊन अभ्यास करून जायचे घरी आणि तू झोपा काढायचे नुसत्या. तर घरातलं काम सगळं बाकी, सकाळी सकाळी आवरावरी करून झाडझूड करून फक्त झाडू मारून गेली होती स्कूलमध्ये. आणि हे गावाकडनं आणलेलं सामानसुद्धा अजून बऱ्यापैकी ठेवायचं बाकीचे, कारण हे शेंगदाणे वगैरे मला वाळवून ठेवायचे, साबुदाण्यासाठी मला वरचे डबे साफ करून घ्यायचेत आणि नंतर ते भरून ठेवायचे. म्हणून मी लगेचच सगळं भरून ठेवलं नाही, कारण साफसूफ करून वाळवून नीटनीटकं करूनच ठेवणार आहे डायरेक्ट, म्हणजे मग मला क्लिनिंग पण होऊन जाईल आणि टेन्शन नाही राहणार. सकाळी फक्त नाश्ता बनवला होता, बटाट्याचे पोहे, आणि आता जेवण बाकी, तर दुपारी खिचडीच बनवणार आहे. तर तुम्ही इथे शेवाळ्यासुद्धा अशाच पडलेल्या आहेत, कारण मला तिथं वरतीचे डबे आहेत ना, ते डबे काढायचेत आणि त्याला धुवून घ्यायचेत, घासून घ्यायचेत आणि नंतर ठेवायचेत, कारण आता शाळा चालू आहे, म्हणजे शाळेला सुट्टी आहे आणि नंतर शाळा चालू झाली की मला काही ते होत नाही. त्याच्यामुळे आता सुट्टी आणि ऊन आहे तोपर्यंत डबे वगैरे चांगले वाळवूनच ठेवता येईल.
म्हणून म्हटलं घाई करायला नको, एक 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 हळूहळू ठेवता येईल. म्हणून इथं डबे धुवून वाळवून मग सगळं भरून ठेवेल. आणि आज देवपूजासुद्धा बाकीच आहे. तर इथं हरभऱ्याची डाळ काल वाळवली आहे चांगली, तर तिला नीट करून ठेवायचे. भरपूर कामं पडलेली आणि आता पटापट आवरून कामाला लागावं लागणार आहे. थोडा उशीर झाला तरी चालेल, पण सगळं क्लीन करून वाळवूनच ठेवणार आहे, म्हणजे मला 6 महिने टेन्शन नाही, बघायचं काम नाही.